अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या प्रलंबित मागण्यांसाठी वारंवार आंदोलनं झाली आहेत. दोन वेळा बैठक बोलावून ती रद्द करण्यात आली. शासनाच्या उदासीन भूमिकेच्या विरोधात पंधरा जुलैला जिल्हाधिकारी कार्यालयावरच उग्र निदर्शनं केली जातील, अशी माहिती Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनचे अध्यक्ष आप्पा पाटील यांनी इचलकरंजीमध्ये पत्रकार परिषदेत दिली.
मानधनवाढ, पेन्शन, ग्रॅज्युटी यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी बावन्न दिवसांचा संप केला होता. त्यावेळी महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी मानधनवाढीसाठी पाठपुरावा करण्याचं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागली. त्यानंतर दोन वेळा बोलावलेली बैठक रद्द झाली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत शासन उदासीन असताना दुसरीकडे अंगणवाडी सेविकांवर कामाचा बोजा वाढतो आहे. या पार्श्वभूमीवर पंधरा जुलैला जिल्हाधिकारी कार्यालयावर उग्र निदर्शनं केली जातील. महाराष्ट्रातील दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या आंदोलनात सहभागी होतील. तसंच ठिकठिकाणी मोर्चा, जेल भरो, धरणे, आमरण उपोषण, रास्ता रोको अशी आंदोलनं केली जातील, असं आप्पा पाटील आणि युनियनच्या सरचिटणीस जयश्री पाटील यांनी सांगितलं. तरीही शासनानं मागण्या मान्य केल्या नाहीत तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महाबेमुदत संपावर जातील, असा इशारा देण्यात आलाय. यावेळी शोभा भंडारे, मंगल गायकवाड, अनिता माने, अर्चना पाटील उपस्थित होत्या.